दत्त दिगंग भरमना हो तुम्ही दत्त दिगम भरमना दत्त दिगम भरमना चंदना चा पाणा अनुसे चा चंदनाचा चंदना विष्णु महे शद्रक पौरृष्टि करी ब्रह्मा विष्णु महेशद्रक पौरष्टि करी करी तेतीस पुष्पा तेतिस कोडली देवकरीति दत्ताी वन्दना तेतिस कोडली देवकरीति दत्ताी वन्दना दत्ताी वंदना दतत दिगम वरमना तुम्ही दत्त दिगम वरमना दत दिगम वरमना तुम्ही दत्त दिगम वरमना ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रेच्या अंगणी ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रेच्या अंगणी अत्रेच्या अंगणी दत्त दिगंबर म्हणाव हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा ददत दिगंबर म्हणाव तुम्ही दत्त दिगंबर म्हणा आंगडे टोपडे हेव मिळाला लक्ष्मी सावित्री आंगडे टोपडे हेवणी आल्या लक्ष्मी सावित्री लक्ष्मी सावित्री गजरस नाही चवडा वाजती सनई चौघडा वाजती चौघडा वाजती पार्वती माई वरदन देयत्री चलकना पार्वती माई वरदन देयत्री चलकना दत्त दत दिगम वरमना दत तुम्ही दत्त दिगम वरमना द दिगम वरमना तुम्ही दत्त दिगम ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रिच्या अंगण ब्रह्मांडाचा धनी खेळतो तो अत्रिच्या अंगणा अत्रिच्या अंगणा दत्त दिगम वरमनाव हो तुम्ही दत्त दिगंबर भरमना दत्त दिगंबर बरम तुम्ही दत्त दिगंबर म्हणा ब्रह्मा विष्णु रुद्र महेश अवतार झाला एक ब्रह्मा विष्णु रुद्र महेश अवतार झाला एक अवतार झाला एक दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त माग दत्त दिर दत्त दिग मर भक्त माहिती हा गक्त माहिती हा गापाल ती दत्त बाळाला लाव चंदना नापालती दत बाळालाव चंदना लाव चंदना दत्त दिगंबर मनाव तुम्ही दत्त दिगंबर म्हणा दत्तत दिगंबर मना तुम्ही दत्त दिगंबरम म्हणा ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्री अंगणा ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्री च्या अंगणा अत्रिच्या अंगना द दिगंबरम म्हणा दत्त दिगंबरम म्हणा